जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, काय बा शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नानाजी_देशमुख_कृषी_संजीवनी_प्रकल्प टप्पा 2 या प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या गावामध्ये राबवायच्या बाबी. यामध्ये वैयक्तिक लाभार्थ्यांसाठी कोण्या कोण्या घटकावरती अनुदान मिळणार आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसं जमिनीचे आरोग्यवृद्धी व कर्बग्रहण करण्यासाठी कोण्या घटकाला अनुदान मिळणार आहे, पुनर्भरण, जलसंचय व कार्यक्षम वापर याकरिता कोण्या घटकाला अनुदान मिळणार आहे, तसेच व्यापारी शेती व शेतीपूरक उद्योग यासाठी कोण्या घटकाला अनुदान मिळणार आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला शेतकरी बंधूंनो, बघूया आपण नानाजी_देशमुख_कृषी_संजीवनी_प्रकल्प या प्रकल्पाअंतर्गत राबवायच्या वैयक्तिक लाभासाठी कोणकोणत्या घटकाला अनुदान मिळणार आहे ते सखोलपणे आपण पाहणार आहोत. प्रकल्पामध्ये सिलेक्ट झालेल्या गावांकरिता वैयक्तिक लाभासाठी जे लाभार्थी निवडल्या जाणार आहे ते 5 हेक्टरपर्यंतच्या जमीनधारकासाठी असणार आहे त्यांची जमीन धारण मर्यादा. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो IMP agritech या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जमिनीचे आरोग्य वृद्धी व कर्बग्रहण या हेडखाली वैयक्तिक लाभार्थ्यांसाठी वृक्ष लागवड, बांबू लागवड, फळ लागवड, जीवाणू खत निर्मिती, गांडूळ खत, नाफेड खत निर्मिती, सेंद्रिय खत निर्मिती, संवर्धित शेती या सर्व घटकाला अनुदान मिळणार आहे. जमीन आरोग्य वृद्धी या घटकाअंतर्गत वैयक्तिक लाभार्थ्यांसाठी. यानंतर पुनर्भरण, जलसंचय व कार्यक्षम वापर या हेडच्या अंडरमध्ये वैयक्तिक लाभार्थ्यांसाठी विहीर पुनर्भरण, शेततळे, शेततळे अस्तरीकरण, नवीन विहीर, तसेच विद्युत मोटर खरेदी, पाईप, ठिबक सिंचन, तुषार सिंचन या सर्व घटकासाठी पुनर्भरण, जलसंचन व कार्यक्षम वापर या घटकाच्या अंडरमध्ये वैयक्तिक लाभार्थ्यांसाठी अनुदान मिळणार आहे. त्यानंतर व्यापारी शेती, शेतीपूरक उद्योग या घटकाच्या अंडरमध्ये वैयक्तिक लाभार्थ्यांसाठी शेडनेट गृह, पॉलीहाऊस, बीज उत्पादन, शेळीपालन, रेशीम उद्योग, मधुमक्षिका पालन, गोड्या पाण्यातील मत्स्यपालन, परसातील कुक्कुटपालन या सर्व घटकाकरिता व्यापारी शेती, कृषीपूरक उद्योग या अंडरमध्ये अनुदान मिळणार आहे. असेच शेती संबंधित व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा व व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.